आज बारा जानेवारी आमच्या चारही हुतात्म्यांची आज आठवण म्हणून आम्ही सगळे इथं काँग्रेसवाले इथं आलो आणि चेतन नरोटेनी हे सगळं अरेंज केलेलं होतं. आज बारा जानेवारी पहाटे पाच वाजता त्या चार हुतात्म्यांना येरवडा जेलमध्ये फाशी झाली. देशाकरता ज्यांनी आपले सर्वस्व दिलं ते चार हुतात्मे आज त्यांच्या नतमस्तक होऊन आम्ही त्यांना अभिवादन करत आहोत. त्यांनी हे बलिदान केलं म्हणून आम्ही या देशामध्ये राज्य करतो आहोत. इतकंच नाही तर सोलापूर आमचं समृद्ध झालं हे त्यांच्यामुळं झालेलं आहे. आम्ही त्यांना मनापासून श्रद्धांजली अर्पण करतो.